हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास प्रदोष व्रतासंबंधी माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीस सत्तेचाळीस संवत्सर विश्वावसू उत्तरायण शिशिर ऋतू पौष मास शुक्ल पक्ष गुरुवार दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. मित्रांनो, अचानक अशौच आले असता उपवास करून माळेविना शिवमंत्र जप सतत करत राहा. शिवमंदिरात जाताना आपल्यासोबत काही पूजा साहित्य घेऊन जाणे, अन्यथा त्या योग्य अशी रक्कम दानपेटीत टाकणे. मंत्राचे हवन आपण नव्याने सुरू करू शकणार नाही. जे याआधी आपण करत असाल तरच आपण ते करू शकणार आहात, कारण अग्नी पृथ्वीवर हजर नाही. आज ब्रह्मचर्याचे पालन करा. कटाक्षाने लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतुफळांचा घास वा महानैवेद्य खाऊ घाला. सूर्योदयापासून प्रदोष काळीची पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करावा. मित्रांनो, उपवास काळात फळे वा फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ आपण ग्रहण करू शकता. तिखट मीठ अजिबात घेऊ नका मित्रांनो, अन्यथा आपला उपवास बाटेल. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून शिवमंत्राचा वा गुरुमंत्राचा जप माळीविना दिवसभर मानसिकरित्या करत राहा. काम क्रोध विषय सेवन करू नका. दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे टाळा. सायंकाळी प्रदोषकाळी शुचिर्भूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत संकल्प सोडून रुद्राभिषेकयुक्त करा मित्रांनो. किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राणप्रतिष्ठित शिवलिंग असेल, तसेच शास्त्रमान्य वास्तू देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेकयुक्त षोडशोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करा. लिंगाष्टक म्हणा. एकशे आठ शिवनामावलीचा उच्चार करून एक वा एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावर वाहा. आरती कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, जयघोष घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्या आणि अशा विधिवत पूजेची सांगता करा मित्रांनो. मित्रांनो, वीरशैव लिंगायत शिवभक्तांनी मात्र या प्रदोष व्रताचे आचरण करण्याची गरज नाही. आपल्या इष्टलिंगाची पूजा ते विधिवत रुद्राभिषेक युक्त करत असतील तर. शिवाय सदर इष्टलिंग देहधारी शिवाचार्य दीक्षाविधीत गुरुकडून मिळालेले असेल तर, अन्यथा ते सामान्य शैवामध्येच मोडले जाणार मित्रांनो, त्यांना ते नियम लागू होतील. ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्ष माळा व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू दान करा. यानंतर घरी येऊन शांतपणे आपला उपवास सोडावा. प्रदोष काळात नाना पद्धतीने शिव गुणगान करा. शिव ध्यान धारणा देखील करा मित्रांनो. शिव पाठ करा. शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठन करा. शिव शिवलीला अमृत व शिवपुराण ग्रंथातील एखादा अध्याय पठन करा. अशा प्रकारे आजच्या प्रदोष व्रताचे नियमात राहून आचरण करा व आपली भक्ती शिवचरणी अर्पण करा मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा प्रदोष व्रताविषयीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.